व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डिफिशियन्सी असणारे मार्केटमध्ये भरपूर रुग्ण आहेत. आज आपण पाहणार आहोत व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे कुठल्या प्रकारचे आपल्याला आजार निर्माण होतात, तसेच व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे आहारामधून कुठल्या आहारामधून आपल्याला मिळते हे सुद्धा आज आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अशोक, तुमचा आरोग्य मित्र, आपल्या लाडक्या चॅनल HealthKattaमध्ये आपलं स्वागत आहे. मांसाहार खाणारे लोक भरपूर आहेत, परंतु मित्रांनो मांसाहारामध्ये जरी व्हिटॅमिन बी ट्वेल्व मिळत असेल तरीसुद्धा रुग्णामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डिफिशियन्सी का जाणवते हे आज आपण पाहणार आहोत. व्हिटॅमिन बीचे आठ प्रकारचे जीवनसत्व आहेत. मित्रांनो, या आठ प्रकारच्या जीवनसत्वाच्या समूहाला आपण बी कॉम्प्लेक्स असे म्हणतो. मित्रांनो, आत्ताच आपण व्हिटॅमिन बीचे आठ प्रकार पाहिले, त्यामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे शरीरासाठी सर्वात महत्त्वाचे आहे. आता आपण पाहूयात व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे शरीरासाठी कुठकुठल्या प्रकारचे आणि किती प्रकारचे फायदे आहेत. बी ट्वेल्व हे शरीरातील लाल रक्तपेशीची निर्मिती करते. मित्रांनो, शरीरातील लाल रक्तपेशी या बाकीच्या पेशींना ऑक्सिजन पुरवठा करण्याचं काम करतात, त्यामुळे शरीरातील लाल पेशीचं खूप महत्त्व आहे. मित्रांनो, सर्वात दुसरा फायदा म्हणजे व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे शरीरातील डी एन एची निर्मिती करते. मित्रांनो, आपले डी एन ए जर व्यवस्थित बनले नाही तर आपल्याला अनुवंशिक आजार होण्याची दाट शक्यता असते. मित्रांनो, पुढचा फायदा म्हणजे व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे शरीरातील मज्जातंतूचे संरक्षण करते व त्यामुळे आपल्या जे नर्व सिस्टम असतात त्या नर्व सिस्टमचे संरक्षण होतेच व आपल्याला कुठल्याही प्रकारचे आजार होत नाहीत. शरीरातील मज्जातंतूचे संरक्षण करण्यासाठी शरीरामध्ये मायनिंग नावाचा जो पदार्थ असतो मित्रांनो, तो व्हिटॅमिन बी ट्वेल्व तयार करते, त्यामुळे व्हिटॅमिन बी ट्वेल्व खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये जर व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे योग्य प्रमाण असेल तर आपल्याला अल्झायमर, डिमेन्शिया तसेच अनेक प्रकारचे जे शारीरिक आजार असतात त्या आजाराचा धोका हा कमी होतो. व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे शरीरातील चयापचयाची जी क्रिया असते ती सुरळीत करते व त्यामुळे केस, जी आपली त्वचा असते किंवा डोळे असतात या या सर्वांचे संरक्षण करण्याचे काम व्हिटॅमिन बी ट्वेल्व करते. आपली त्वचा जर तजेलदार दिसायची असेल तर व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा समावेश आहारामध्ये करणे खूप गरजेचे आहे. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या शरीरामध्ये जर व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डिफिशियन्सी असेल तर आपल्या शरीरावरती कुठकुठले प्रकारचे लक्षणं दिसतात हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे शारीरिक थकवा येतो, तसेच अशक्तपणा येतो व आपल्या शरीराला रक्ताची कमतरता भासल्यामुळे आपल्याला ॲनिमियासारखा आजार होऊ शकतो. त्वचा व डोळे निस्तेज होतात व आपल्या ज्या डोळ्याच्या कडा असतात त्या पिवळसर होतात.
थोडे जरी आपण काम केले तर आपल्याला थकवा, चक्कर येणे व धापसुद्धा लागते. व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे पुढील प्रकारचा बदल शरीरात होऊ शकतो. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपली जी मज्जासंस्था असते त्या मज्जासंस्थेला धोका निर्माण होतो व चक्कर येणे, भुवळ येणे, हातपाय बधीर पडणे अशासारखी लक्षणंसुद्धा दिसू शकतात. शारीरिक संतुलन बिघडते. मित्रांनो, हा संबंध डायरेक्ट मेंदूशी असल्यामुळे आपल्याला पुढील प्रकारचे आजार होऊ शकतात. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण प्रत्येक गोष्ट विसरतो, नंतर आपल्याला चक्कर येऊ शकते, नंतर कुठल्याही प्रकारच्या कामात आपल्याला मन लागत नाही आणि लक्ष आपले सतत विचलित राहते. मूड स्विंग होतो, तसेच एन्झायटी, डिप्रेशन व चिडचिडेपणा निर्माण होतो. आपल्याला कुठल्याही प्रकारच्या ज्या छोट्या समस्या असतात त्या समस्या खूप मोठ्या वाटतात. मित्रांनो, व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या जी कमतरता आहे त्यामुळे पुढील प्रकारचे लक्षणंसुद्धा तुम्हाला दिसू शकतात. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपले जे डोळे असतात, डोळ्याच्या ज्या ऑप्टिक नर्व असतात त्या ऑप्टिक नर्व जर डिस्टर्ब झाल्या किंवा जर नष्ट झाल्या तर आपल्याला दृष्टीदोषसुद्धा निर्माण होऊ शकतो. तसेच वारंवार तोंड येणे, जिभेची जळजळ होणे, त्वचा, नखे तुटणे, तसेच आपल्या ज्या कानाच्या नर्व असतात त्या नर्वसुद्धा डॅमेज होतात व आपल्या कानामध्ये सारखे सारखे आवाज येतात. अतिप्रमाणात घाम येणे, तसेच भूक मंदावणे व आपली जी पचनसंस्था आहे त्या पचनसंस्थेचे आजार निर्माण होतात. मित्रांनो, यामुळे आपण डॉक्टरांकडे जाऊन लवकर आपली व्हिटॅमिन बी ट्वेल्वची चाचणी करून घेणे आवश्यक आहे. मित्रांनो, हे झाले शरीरामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता असल्यामुळे होणारे दोष. तसेच आता आपण हे पाहणार आहोत की व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता जर आपल्याला दूर करायची असेल तर आपण कुठला आहार घ्यायला पाहिजे. मांसाहारी आहेत मित्रांनो, त्या लोकांनी मटण, मासे, अंडी तसेच अंड्यामधील पिवळा बल्क खाणे गरजेचे आहे. तसेच शाकाहारी लोकांसाठी व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा सर्वात महत्त्वाचा सोर्स म्हणजे दूध, ताक, दही, चीज अशा प्रकारचे आपण घटक खाऊ शकता. त्यामध्ये आंबवलेले पदार्थसुद्धा खाऊ शकता. त्यामध्ये इडली आहे किंवा आंबील आहे, तसेच नाचणीचे पीठसुद्धा आपण खाऊ शकतो. व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा शाकाहारी माणसांसाठी सर्वात पुढचा स्रोत म्हणजे सोया मिल्क, बदाम मिल्क तसेच ओट्स मिल्कसुद्धा आपण घेऊ शकतो. हे होते व्हिटॅमिन बी ट्वेल्व म्हणजे काय, तसेच व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे आपल्या शरीरामध्ये कुठले प्रकारचे बदल होतात किंवा आजार निर्माण होतात व तसेच व्हिटॅमिन बी ट्वेल्व मांसाहार व शाकाहारामधून कुठकुठल्या पदार्थामधून भेटते हे आपण पाहिले. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनल जर आपण सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ आपल्या जवळच्या नातेवाईकांना किंवा प्रिय व्यक्तींना तुम्ही शेअर करू शकता. निरोगी राहा, आनंदी राहा. नमस्कार.